हिऱ्याप्रमाणे चमकत राहो आपल्या कर्तृत्वाची ख्याती, स्नेह जिव्हाळ्याने वृद्धिंगत व्हावी मनामनाची नाती. लोकनेत्या भाजपच्या राष्ट्रीय सचिव, विधान परिषदेचे आमदार पंकजाताई मुंडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बालासाहेब दशरथ शेप, जिल्हा परिषद जोगाईवाडी सर्कल. भाजपाच्या राष्ट्रीय सचिव, विद्यमान विधान परिषदेचे आमदार पंकजाताई मुंडे यांचा आज वाढदिवस आहे. पंकजाताईवर सतत राजकीय अन्याय होतो, त्यांना राजकीय न्याय दिला जात नाही, ही भावना कार्यकर्त्यांची होती, मुंडे समर्थकांची होती. बीड लोकसभेला निवडणुकीत पराभव झाल्याने खचून जाऊन काही निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आत्महत्या केल्या. त्यानंतर पंकजाताई मुंडे यांनी आपल्या समर्थकांना भावनिक साथ घालत, अशा प्रकारे जीवन संपवू नका रे, आपल्याला मुंडे साहेबांनी संघर्ष शिकवला, शेवटपर्यंत संघर्ष करू. काही कालावधीनंतर भाजपाने पंकजाताई मुंडे यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली. पंकजाताई निवडूनही आल्या. त्यामुळे मुंडे समर्थकात नवचैतन्य आले. आज 26 जुलै रोजी पंकजाताई मुंडेंचा वाढदिवस, मात्र एक दिवस अगोदरच त्यांनी सोशल मीडियावरून आव्हान करून सांगितले, मी सत्कार वाढदिवस साजरा करणार नाही, कारण अनेक कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी बलिदान दिले, त्या वेदना अजूनही कमी झालेल्या नाहीत. पंकजाताई मुंडे यांनी व्यक्त केलेल्या मताशी सहमती दर्शवत केज येथील पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वावर जीवापाड प्रेम करणारी अनेक प्रमुख समर्थक भाजप कार्यकर्त्यांनी एकत्र येत एक अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवला. तो म्हणजे अंबेजोगाई तालुक्यातील डिगोळांबा येथील मुंडे समर्थक पांडुरंग सोनवणे यांनी आपली याच व्यथेतून जीवनयात्रा संपवली होती. त्यांना एकुलती एक मुलगी आहे. पूजा सोनवणेच्या नावे या प्रमुख कार्यकर्त्यांनी तब्बल 1,51,000 रुपयाचा डीडी आज त्या मुलीला प्रदान करण्यात आला. त्यासोबतच केज येथील भाजपाच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी पंकजाताई मुंडे यांचा वाढदिवस दिवसानिमित्त सुरुवातीला आरती, त्यानंतर दर्गा येथे जाऊन चादर चढवण्यात आली. मुकबधीर शाळा, वृद्धाश्रम, आश्रमशाळेत साहित्याचे वाटप केले. रुग्णालयात फळवाटप केला. विशेष म्हणजे 200 रुग्णांची डोळ्यांची तपासणी करून भविष्यात त्यांना चष्मे वाटप करण्यात येणार आहे. याला म्हणायचे आपल्या नेतृत्वावर असलेली निष्ठा, असेच म्हणावे लागेल. हिऱ्याप्रमाणे चमकत राहो आपल्या कर्तृत्वाची ख्याती, स्नेह जिव्हाळ्याने वृद्धिंगत व्हावी मनामनाची नाती. लोकनेत्या भाजपच्या राष्ट्रीय सचिव, विधान परिषदेच्या आमदार पंकजाताई मुंडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीकृष्ण चव्हाण, नाथ कन्स्ट्रक्शन कंपनी, मोरेवाडी.
राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेची घोषणा केली, मात्र प्रत्यक्षात अर्ज सोपा असला तरी भरण्यासाठी ऑनलाईनची आट घातल्याने शासनाचे 1,500 रुपये मिळण्या अगोदर लाडकी बहिणीला अगोदर ऑनलाईन करायला 1000 रुपये द्यावे लागले. त्यानंतर प्रशासकीय पातळीवर प्रयत्न केले, मात्र यात फारसा प्रतिसाद मिळत नसल्याचे पाहून बीड जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी तालुका स्तरावरील लाडकी बहीण योजनेच्या समित्या घोषित केल्या. आता राजकीय कार्यकर्ते व नेत्यात स्पर्धा लागली असून अजूनही गावचा ग्रामसेवक, तलाठी, अंगणवाडी कार्यकर्ती, नगर परिषद प्रशासन म्हणावे तसे कामाला लागले असे दिसत नाही. अंबेजोगाईच्या तहसीलदार यांनी बैठक घेऊन सर्व प्रशासकीय यंत्रणेला सूचना केल्या. बैठकीत कामापेक्षा त्रुटी व समस्येचा पाढा वाचण्यात आला. यामुळे की काय कोण जाणे, अंबेजोगाईच्या पोस्ट ऑफिसमधील लाडकी बहिणींच्या ही झालेली गर्दी हेच अनेक प्रश्न सांगून जात आहे. आज लोकनेत्या भाजपच्या राष्ट्रीय सचिव, विधान परिषदेच्या आमदार पंकजाताई मुंडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गोविंद सोनवणे, ताई साहेबांचा कार्यकर्ता.